दरवर्षी पेडगावकर एक नवीन पॅटर्न घेऊन येतात, यावर्षी नवीन पॅटर्न कुठला आणला? नमस्कार मित्रांनो, sagujaanच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी आता हिंदकेसरी पेडगाव मैदानात आणि आता तुम्हाला या मैदानाबद्दल पूर्ण पाहणी करून देतो मी. आणि पहिल्यांदा टेकडीवरून तुम्हाला देतो, नंतर आपल्या ज्यांना या क्षेत्रामधील पारख आहे ते आपले समालोचक सुनील मोरे सर यांच्याशी आपण संवाद साधूया. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, पेडगावची मंडळी बघा. नमस्कार मित्रांनो, मी आता आहे पेडगावच्या मैदानात, हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये आता. आणि माझ्यासमोर ज्यांना महाराष्ट्रामध्ये बैलगाड्यांची पारख असणारे आमचे समालोचक सुनील मोरे सर. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार म्हटले. तर आपल्या या मैदानाची सुरुवात कधीपासून झाली?
सुरुवात गावच्या मैदानाची जर म्हणलं तर मला कळायच्या आधीपासून मैदानाची सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी फक्त कसं झालं, गावचं पारंपरिक मैदान गणपतीला भरत होतं. मध्यंतरी गणपतीत पाऊस येत होता, त्याच्यामुळं मैदान 1-2-3 वर्ष बंद पडलं. मग कुठेतरी स्वरूप चांगलं यायसाठी हे 21/6च्या मैदानासाठी ते आपण मैदान सुरुवात केलं होतं, परंतु या ठिकाणी गाव स्वरूपी म्हणून या मैदानाला सुरुवात झालेली आहे.
तर आता या मैदानाचं नियोजन कसं असणार आहे, म्हणजे कसं केलं आहे?
नाही, नियोजन आयोजन बाकीच्या मैदानापेक्षा थोडंसं काहीतरी चेंज असं आगळं वेगळं पेडगावकरांचं पेडगाव पॅटर्न म्हणून या मैदानाला ओळखलं जातं.
या मैदानामधील ऐतिहासिक वर्ष कोणतं आहे?
ऐतिहासिक आता प्रत्येक वर्षी ऐतिहासिकच म्हणायला लागेल, कारण दरवर्षी कुठं नाही कुठेतरी मागलं रेकॉर्ड मोडतंय आणि पुढलं रेकॉर्ड तयार होतंय. असे सगळी ऐतिहासिकच मैदानं म्हणले तरी चालेल ना, ऐतिहासिकच हे असे वाढत वाढत वाढतच चाललेलं आहे सगळं. असं कोणतंच आपण मैदान म्हणू शकत नाहीत की हे ऐतिहासिक. फक्त काय होतंय, पेडगावकरांचं रेकॉर्ड पेडगावकरच मोडतात आणि कधीही या ठिकाणी पेडगावकर दुसऱ्याची स्पर्धा करत नाहीत. फक्त आता गेलेली 1000 गाडी होती, यंदा फक्त एकच जास्त घेतली, 1000 एकच गाडीची नोंद केली. म्हणजे फक्त पेडगावकरांचं रेकॉर्ड पेडगावकर मोडतात. हाच या ठिकाणी आमचा पेडगावकरांचा पेडगाव पॅटर्न आहे.
साधारणतः किती वर्ष झाली?
नाही, वर्ष आता बरेच वर्षापूर्वीपासून हा खेळ चालू आहे. एक 50 एक वर्ष या मैदानाला झालेली आहेत.
तर आता एवढा सभोवताली निसर्गरम्य वातावरणामध्ये हा मैदान आहे, त्या मैदानामध्ये काय काय बोलू शकता?
नाही, प्रथमतः सातवाडीकरांचं मनपूर्वक धन्यवाद, कारण ही जागा जर पाहता एवढ्या ठिकाणी मोठ्या मैदानासाठी जागा पाहिजे आणि आताच्या घडीला जागेची सगळीकडेच कमतरता आहे. सातवाडीकरांचं मोलाचं सहकार्य आणि पेडगावकरांचं सुद्धा या ठिकाणी पुढे आहेत. पेडगावकरांची जागा आहे, ती काही स्थानिकच गावचे आहेत, परंतु मनपूर्वक त्यांचं धन्यवाद मानलं पाहिजे. त्यांनी आमच्यासाठी मैदानासाठी आवर्जून प्रत्येक वर्षी जागा देतात, सहकार्य त्यांचं सुद्धा या ठिकाणी या मैदानासाठी असतं. म्हणून तर या मैदानाचं नाव अखंड महाराष्ट्रभर आहे.
ठीक आहे. तर आता मला एक सांगा, शासन आणि संघटनेनुसार या शर्यती नियमानुसार या शर्यती होतील?
नाही, शासन आणि संघटना आहे त्याच्या नियमाला अधीन राहूनच या ठिकाणी मैदान संपन्न होत असतं आहे. आणि असंच कुठलंही ते वेगळं असं कुठलंच या ठिकाणी डिसिजन घेतलं जात नाही की बाबा एक वेगळं जे या ठिकाणी खरंच काळाची गरज आहे तो या ठिकाणी पॅटर्न राबवला जातो. कारण प्रत्येक मैदानाचं आयोजन नियोजन वेगळं असतं आणि पेडगावकरांचं आयोजन नियोजन थोडंसं वेगळं असतं. फक्त नियोजन करत असताना सगळ्यांचा विचार केला जातो. इथं जे संघटनेने घालून दिलेले नियम आहेत किंवा शासनाने जे नियम घालून दिलेले आहेत त्या सगळ्या नियमाचं या ठिकाणी कठोरपणे पालन केलं जातं.
आता दरवर्षी पेडगावकर एक नवीन पॅटर्न घेऊन येतात, यावर्षी नवीन पॅटर्न कुठला आणला?
या वर्षीचा नवीन पॅटर्न एक नाव म्हणजे एक गाडी आणि एकच चिठ्ठी हा पॅटर्न.
ऐतिहासिक वर्ष कुठलं आहे म्हणजे तरी?
नाही, ऐतिहासिक वर्ष काय म्हणजे आता हे चालूच, आता ऐतिहासिकच वर्ष म्हणायला लागेल, कारण आतापर्यंत कुठं झालं नाही.
ऐतिहासिक
पहिली या ठिकाणी मैदान होती नंबर टाकून, परंतु मध्यंतरीचा काळ नंबर टाकून बंद झाला आणि त्याची पुनरावृत्ती म्हटलं तरी चालेल. फक्त आता काय होतं, नंबर टाकायला जमणार नाही. आता 1000 गाडी म्हणजे 2000 बैलावरती नंबर टाकायचं म्हटलं तर नुसतं नंबरला 1-2 दिवस जातील आणि तो खेळ होऊ शकत नाही. त्यामुळे या ठिकाणी ऑनलाईनद्वारे आपण नोंद केलेली आहे, बैलाचे फोटो घेऊन नोंद करून एक गाडी एक नोंद अशी पद्धत या ठिकाणी आपण राबवलेली आहे.
ठीक आहे. तर आता उद्या आणि परवा आपल्या मैदानामध्ये जे महाराष्ट्राच्या बाहेरचे बैलगाडा मालक येतील त्यांची राहण्याची व्यवस्था म्हणजे कशी आहे?
नाही, आता राहायची सोय आजूबाजूला जेवढी शक्य होती तेवढ्यांची सोय केलेली आहे, परंतु प्रतिसाद पाहता या ठिकाणी आत्ताच्या घडीला जवळजवळ एक 200 गाडी नाही म्हटलं तरी बाहेरच्या राज्यातून किंवा बाहेरच्या आपला जो खाल्ला नाशिक भाग हे त्या भागातून सगळ्या गाड्या, आणि आता सगळ्यांची सोय करायचं म्हटलं तर या ठिकाणी ती अशक्य गोष्ट आहे, परंतु त्यांची या ठिकाणी पाण्याची वगैरे आपण सगळी सोय केलेली आहे.
तर आता आपले मित्र बघत असतील तर त्यांना म्हणजे आपले बैलगाड्या मालक जे येतील त्यांना एक सजेशन कुठला देऊ शकाल आजच्या नियम म्हणजे कुठले असतात?
नाही, सजेशन एकच देऊ शकतो. मैदान बघायला येणाऱ्याची सुद्धा या ठिकाणी संख्या अमाप आहे. फक्त मैदान बघत असताना निसर्गाची देण पुढं टेकडे किंवा इकडं आम्ही यंदा गॅलरीची सोय केलेली आहे. बॅरिकेड 800-800 फूट, त्या बॅरिकेडच्या मागं उभं राहायचं, पुढल्याने सुद्धा मागं उभं राहायचे, आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घ्यायची आहे, घरची आपली वाट पाहतात हे फक्त लक्षात ठेवायचं आणि मैदानाचा आनंद घ्यायचा आहे. जेणेकरून आनंद घेत असताना आपल्यामुळे या ठिकाणी कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय होता कामा नये, कारण बैलगाडी मालक अतिशय लांबून आलेले आहेत, त्यामुळे त्याचाही आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे.
ठीक आहे मोरे साहेब, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, हे बघा वैभव काय बोलता?
उद्या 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 आता कशी अवतार ठीक नाही. काय नाही.
हां,
कसं वाटतंय तुम्हाला आमच्या गावामध्ये येऊन?
गावामध्ये येऊन एकदम मस्त वाटतं. आता आपण पहिले बघ, मी कसं माहिती आहे का, पेडगावला येईन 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 करून आता हा दिवस आलेला आहे, तर माझ्यासाठी हा सुवर्ण दिवस पण मी बोलू शकतो. <laughs> आता चला, मी फक्त कसं माहिती आहे का, रील्स बील्स येत ना मध्ये शर्यतींच्या, तिथून वरती टेकडीवर मोबाईल घेऊन येईन सगळी आणि इकडून शर्यत आले, तो <coughs> तो भारी वाटतंय.
हा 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 हा.
बघा मित्रांनो व्ह्यू.
भारी रे. तर बघा मित्रांनो व्ह्यू, हे बघ धावत धावत आले. तर बैलगाडा शर्यत शौकीन आपल्या समोर आहेत. काय वाजतात, बरं आहे ना?
होय.
कुठला तू?
आम्ही कराडचं.
कराडचं का? मग इथल्या मैदानाबद्दल काय बोलू शकतो तू?
मोठं मैदान आहे लय.
तू एवढं लवकर आला?
होय.
वस्तीला आले का इथं?
हा. हो, राहिला.
राहायला आले इथं? कुठे तुमची गाडी कुठे?
गाडी नाही, आम्ही तिघं झालोय.
म्हणजे आवड आहे का?
होय.
भारी आहे.
पेडगावचं मैदान पारदर्शक असते, इथं परंपरा आहे त्याला लय वर्षाची ना. हिंदकेसरीचं मैदान आदतचं पण असतंय, ओपनचं पण असते, असं असते पेडगावचं मैदान. पेडगावचं मैदान सुनील मोरे दादाने घेतलेलं असते.
अजून काय, तू काय बोलतो?
नाही काय, यो बारकासा मुलं आहे आपला.
हा का?
यो माझ्या भावाच आहेत, भावाच मानतो मी त्यांना.
अजून काय बोलू शकतास?
काय अजून तुम्हाला बोला का आपलं?
आपल्या मुंबईची माणसं आहेत आणि त्यांच्याबद्दल काय बोलतो?
मुंबईच्या माणसं त्यांच्याबद्दल काय बोलायचं, त्यांच्यावर खूप किती बोललं तरी कौतुकाचं आहे त्यांच्यावर. मुंबईचे सगळे शेट लोक हो.
तर अनाउन्समेंट कशी होतं?
आलाच म्हणले भारी होती इथं.
कशी कशी सांग.
सुटला गट क्रमांक या मैदानातला पहिला सुटला. पहिल्यामध्ये सुंदर लढत चालू झाली. सुंदर गाड्या पत्त्या, सुंदर गाड्या शेवटच्या अक्षरापातवर लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतय? इथं हार आणि जीत आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पत्त्यात, अतिशय सुंदर आणि बिंजोरच्या बादशाचं निर्वाद वर्चस्व.
वा भारी. तू बोल.
या मैदानातला गट पहिला सुटला. सुंदर गाड्या पळत्यात, सुंदर गाड्यातनी सुंदर लढत चालू आहे. डोळ्याचं पारणं भेटणार लढत. कुणाच्या नशिबी सेमीचा मान, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला जर पेडगावच्या शर्यतीबद्दल व्हिडिओ बघायचे असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर उद्या लाईव्ह राहणार आहे आणि व्लॉगसुद्धा येतील. चला तर आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.